माळशिरस तालुक्यात मोहिते जानकर हे कट्टर विरोधक शरद पवार गटासाठी एकत्र आले असताना आता माढा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत हे कट्टर विरोधक भाजपासाठी एकत्र आल्यानं भाजपाला आता थोडासा दिलासा मिळालाय. माढा तालुक्यात मागील 30 वर्षे आमदार बबनराव शिंदे यांची सत्ता असून त्यांचे कट्टर विरोधक म्हणून आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत काम करीत आलेत. भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांची वाकाव येथील जयवंत निवासस्थानी भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांसमवेत निंबाळकर व सावंतांची बैठक झाली. त्यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघातून शिंदे सावंत युती महायुतीला 1 लाखांचं मताधिक्य देईल असा निर्धार प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी बैठकीतील भाषणातून केलाय. आमदार बबनराव शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन कट्टर राजकीय विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी एकत्र आले आहेत. माढा तालुक्यात आमदार शिंदे यांचा प्रमुख गट असून त्याखालोखाल शिवाजी सावंत यांची ताकद आहे. निंबाळकर आणि शिवाजी सावंत यांची भेट झाल्यावर सावंत यांनी निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करणार असा दावा केलाय. यावेळी त्यांनी माढा तालुक्यातील अनेक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना या बैठकीसाठी बोलावलं होतं. एका बाजूला मोहिते जानकर हे कट्टर विरोधक एकत्र आल्यानं भाजपा चिंतेत असताना शिंदे सावंत हे कट्टर विरोधक भाजपासाठी एकत्र येऊन मताधिक्य देण्याचा केलेला सावंतांच्या निर्धारामुळे भाजपाला आता थोडासा दिलासा मिळालाय. गत माढा लोकसभा निवडणुकीनंतर मतदारसंघातील कार्यकर्ते आणि नेते मंडळींच्या निंबाळकर फारसे संपर्कात आणि अपेक्षित विकास कामं केल्या नसल्याच्या कारणावरून प्राध्यापक सावंत यांनी कुर्डुवाडीच्या मेळाव्यात जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर लगेचच रणजितसिंह निंबाळकर यांनी प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या आलेगाव येथील साखर कारखान्यावर प्राध्यापक सावंत यांची भेट घेत त्यांची नाराजी दूर केली होती. त्यानंतर पुन्हा वाकाव येथील प्राध्यापक सावंत यांच्या निवासस्थानी या दोन नेत्यांमध्ये बैठक झाली असून बैठकीनंतर त्यांनी हातात हात गुंफून पोच दिली आहे. त्यामुळे सावंतांची नाराजी आता दूर झाली असून आता शिवाजीराव सावंतांनी मताधिक्य देण्याची जाहीर ग्वाही दिली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात अनेक वेगवान राजकीय घडामोडी घडत असून आता तुतारी वाजणार की पुन्हा कमळ फुलणार याची जोरदार चर्चा माढा मतदारसंघात सुरू आहे.